जुळून येती लग्नगाठ भाग 10. कॉफी, सायली बोलली. त्याला आवाज आला तसे त्याने झटकन डोळे उघडले तर समोर सायली उभी होती आणि त्याच्या लॅपटॉपजवळ एका वाफाळत्या कॉफीचा मग होता. मनातून प्रचंड आनंद झाला. Thanks. मला खरंच खूप गरज होती याची, अर्जुन बोलला. स्ट्रॉंग आहे, तुम्हाला आवडते तशी, ती बोलून गेली आणि तो तिच्याकडे बघतच राहिला. तीही खरे तर कॉफेटेरियामध्ये त्याची येण्याची वाट बघत होती, पण तो बराच वेळ झाला आलाच नाही. आधीच त्याला बघितल्यापासून मन त्याच्याजवळच घुरमटत होते. त्यामुळे तो लवकरच नजरेसमोर यावा वाटत होते. तो काही दिसेना त्यामुळे अजून बेचैनी झाली होती. आणि त्याच नादात तिने कॉफी म्हणून कॉफीचा मग मध्ये गरम पाणी घेतले होते आणि तेही पित होती. समोर अंकित बोलत होता, पण तिच्या डोक्यात अर्जुनचेच विचार येत होते. अंकितने तिला कॉफी समजून ती पाणी पित आहे हसून सांगितले तेव्हा तिचे लक्ष गेले आणि त्याचमुळे अंकितने तिच्या कपाळावर हसत्या हलकासा धक्का दिलेला नेमके तेच अर्जुनने बघितले आणि निघून गेला. तो जाताना त्याची पाठमोरी आकृती तिला फक्त दिसली होती. कॉन्फरन्स रूममध्येही तो एकटाच गेलेला तिला दिसला. इतका वेळ प्रेझेंटेशन देऊन तो खूप थकला असेल विचार करून ती कॉफी बनवून त्याच्यासाठी घेऊन आली होती. सायली बोलली, घ्या लवकर, थंड होत आहे. त्याने तिच्याकडे एकटक बघितच कॉफीचा मग ओठाला लावला. आ, तो कळवळला. तिच्याकडे बघण्याच्या नादात गरम कॉफी तशीच फुंकर न मारता त्याने ओठाला लावली. सायली बोलली, बापरे, काय करताय अर्जुन, भाजले ना, लक्ष कुठं असतं तुमचे? त्याला त्रास झाला म्हणून त्याच्यापेक्षा तीच जास्त कासावीस झाली होती. तिने पटकन त्याच्या हातातून मग बाजूला ठेवला आणि त्याला टिश्यू दिला. तो एकटक तिच्या डोळ्यात बघत होता. तीही हरवली त्याच्या डोळ्यात. दोघांच्या डोळ्यात त्यांची पहिली भेट उतरली होती जेव्हा सायलीला असा कॉफीचा चटका बसला होता. तो आठवून हलकेच दोघांच्या ओठांवर हसू आले. बरे वाटतंय ना? तिने काळजीने विचारले. I am fine, don't worry. अनोळखी माणसांसाठी इतकी काळजी? त्याने भुवई वर करत तिरकस प्रश्न केला. ती त्याला अनोळखी म्हणाली होती तो शब्द काळजात घुसला होता. तिथेच एका खुर्चीवर बसली. दोघांमध्ये 5-6 खुर्चींचे अंतर होते. तो उठला आणि तिच्या बाजूला खुर्चीवर जाऊन बसला. तिला एसीमध्ये घामच फुटला. अर्जुन बोलला, लुक ॲट मी. तिने आवडा गिळला. अर्जुन बोलला, तू मला टाळत आहेस राईट ना? नाही, ते तसे काही नाही. ती अजूनही त्याच्यापासून नजर चोरत होती. अर्जुन बोलला, Yes you are. See Sayali, हा प्रोजेक्ट खूप सेन्सिटिव्ह आणि इम्पॉर्टंट आहे. कंपनीला खूप जास्त फायदा होणार आहे या प्रोजेक्ट सक्सेसफुल झाल्यावर. या प्रोजेक्टची डेडलाईनही लवकरच आहे. म्हणूनच या प्रोजेक्टसाठी आपल्या सगळ्या ब्रँचेसमधून जे चांगले रिसोर्सेस आहेत त्यांना एकत्र करून ही टीम केलेली आहे. तुझ्या करिअरसाठी आणि रिझ्यूमसाठी हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आणि फायद्याचा आहे. त्यामुळे तू तुझ्या आणि माझ्या पर्सनल गोष्टींना मध्ये आणून ही संधी वाया घालवू नकोस असे मला मनापासून वाटतं. तू माझ्याकडे बघत नाहीस. प्रत्येक वेळी मी समोर आलो की तू वेगळीच वागतेस, बेचैन होतेस. तुझ्या बॉडी लँग्वेजवरून ते सहज दिसते. असे जर करत राहिलीस तर तू कामावर ना फोकस करू शकशील, ना तू तुझे 100% त्यात देऊ शकशील. हे कॉर्पोरेट लाईफ आहे. इथे भावनांना फारशी किंमत नसते. Getting work done is at utmost priority here. तुझ्याकडून जर काम झाले नाही तर you will be replaced by someone आणि तुझ्यात ते पोटेन्शियल असताना असे झालेले मला अजिबात आवडणार नाही जस्ट because of me. त्यामुळे तू त्या पास्टचा विचार करून स्वतःचे फ्युचर स्पॉईल करू नकोस. इथे फक्त कामाचा आणि तुझ्या करिअरचा विचार कर. Got it? ती स्तब्ध होऊन त्याच्याकडे बघत राहिली. करिअरचे खोटे कारण पुढे करून आपण त्याला नकार दिला होता, पण तो आजही आपल्या करिअरचा किती विचार करतो हे बघून तिचे मन अगदी भरून आले. असे छान बोलता, असे प्रेमाने वागता अर्जुन, मग कसे मी माझ्या मनाला सांभाळू? कसे काबूत ठेवू? ओढले जाते आहे ते अर्जुनही तिच्याकडे. त्याच्या काळ्याभोर डोळ्यात आजही तिच्याबद्दल किती प्रेम आणि काळजी दिसत होती. देवा, कसली ही जीवघेणी परीक्षा! तिने आवळा गिळून स्वतःला नॉर्मल केले. पण आता डोक्यात वेगळाच प्रश्न उद्भवला. सायली बोलली, तुम्ही मुद्दामून मला या प्रोजेक्टमध्ये घेतले नाही ना? तिने झटकन त्याच्याकडे बघितले. अर्जुन बोलला, what? No way. त्यासाठी दुसरी टीम आहे. HR आहे. सगळ्यांचे फीडबॅक बघून त्यांनी ठरवलेले आहे. सायली बोलली, पण मग तुम्ही मला इथे ऑफिसमध्ये कधी बघितले? आज डायरेक्ट जेवताना माझ्या बाजूला येऊन बसलात, जणू काही तुम्हाला सगळं आधीपासूनच माहीत होते. मला वाटत होते की तुम्हाला माहीत नाही म्हणून मी ते वेड्यासारखे लपवत होते की कसे तुम्हाला फेस करू, पण तुम्ही. शी जा बाबा, तुम्ही मलाच मूर्ख बनवलेत. कुचकटत उठले. तिने ओठ हलकेच तिरके केले. हाय, खोटा खोटा लटका राग, तिचा भोळाभाबडा चेहरा, ओठांचे ते गोड तिरके करणे, केसांच्या बटा उगाच मागे करणे आणि आश्चर्याने मोठे झालेले टपारे डोळे, पिवळ्या रंगाच्या कुर्ती आणि ब्लॅक लेगिन्समध्ये ती प्रचंड गोड दिसत होती. त्याच्या बाजूला इतक्या जवळ बसली होती ती, पण तिला हृदयाजवळ घेता येत नव्हते. जर तेव्हा सगळे नीट झाले असते तर दिवसरात्र तिला आपल्या मिठीत बंदिस्त करून ठेवता आले असते. तिचा चेहरा, तिच्या या गोड खोबऱ्या गालावर, नाजूक ओठांवर फक्त आणि फक्त त्याचा हक्क असता.
तिच्यावर भरभरून प्रेम करता आले असते. स्वतःला सावरू की तुटलेल्या हृदयाला सावरू? तुझ्या प्रीतीत मन पुन्हा चिंब भिजेल म्हणून घाबरून की तूच फाटलेल्या काळजाला प्रेमाची शिवण लावशील असे पुन्हा स्वप्न रंगवू? सांग ना, सायली बोलली. तिचा परत गोड हट्ट आणि त्याच्या हृदयाचा ठोका चुकलाच. अर्जुन बोलला, आधी खरंच माहीत नव्हते. पण काल टीम मेंबर्सना मेल करताना तुझ्या ईमेल आयडीमध्ये पूर्ण नाव होते. थोडी शंका आली. काल ऑफिसमध्ये मोनिकाला बघितले आणि तू मार्केटमध्ये दिसलीस तेव्हा म्हणालीस की जॉबसाठी येथे आहे. मग हे कन्फर्म करणे एका मॅनेजरला अवघड नाही ना, राईट ना? तो हलकेसे हसत म्हणाला. हिला मात्र स्वतःच्या मूर्खपणावर हसू का रडू असे झाले होते. म्हणजे त्याला कालपासूनच ती या ऑफिसमध्ये आहे हे माहीत होते आणि ही आपले उगाच स्वतःला त्याच्यापासून लपवत फिरत होती. सायली बोलली, म्हणजे तुम्ही मुद्दाम माझी मजा बघत होता कालपासून? अर्जुन बोलला, अरे मी काय मजा बघणार? तूच लपत होतीस आणि पळून जात होतीस ना मी दिसलो की. बरं पण तुला काय वाटत होते की तू येथे पूर्ण प्रोजेक्ट होईपर्यंत अशीच माझ्यापासून लपून काम करशील? तो मंदसे हसत म्हणत होता. तसे तिने मनात स्वतःला प्रचंड शिव्या घातल्या. सो मी सांगितले सगळे प्रश्न लक्षात ठेवील राईट? तो म्हणाला. तसे तिने नुसताच मान डोलावली. छान दिसत आहे नेहमीसारखीच. तो तिच्या डोळ्यात बघत अचानक म्हणाला. तसे ती मोहरली. तिची नजर झुकली. त्याचे शब्द आणि नजर आजही अंगावर मोरपीस फिरवत होते. पण त्याच्या नजरेला नजर दिली तर त्यातलाच अडकण्याची भीती वाटत होती. लाजेने झुकलेली ती अजूनही अगदी तशीच आधीसारखीच सुंदर दिसत होती. पुढे होऊन तिचा चेहरा ओंजळीत घेऊन लाल झालेल्या गालांवर ओठ टेकवण्याची त्याला फार जास्त इच्छा होत होती. पण तो हक्क त्याला नव्हता. तिनेच काढून घेतला होता. अचानक त्याला अंकितची आठवण झाली. तो मनातच उसासा टाकत जागेवरून उठला. ती अजूनही आपल्याच विचारात होती. तिला काय बोलावं काही कळत नव्हतं. अर्जुन बोलला, सायली. हम्म. अर्जुन बोलला, By the way nice choice. Ankit is a good boy. You lucky happy with me. मनावर मोठा दगड ठेवून तो म्हणाला. तिला तो काय बोलतोय काहीच कळाले नाही. ती येड्यासारखी त्याच्याकडे बघत होती. तो मात्र बोलून तिच्याकडे न बघताच कॉफी मग ठेवायला बाहेर निघून गेला. त्याचवेळी दारात अंकित येत होता. दोघांनी एकमेकांकडे बघून स्माईल केली. अर्जुन बाहेर गेला आणि अंकित आत सायलीजवळ गेला. अर्जुन बोलला, Arjun, you are replaced by Ankit. फरक फक्त इतकाच की ऑफिसमध्ये नाही तर तिच्या आयुष्यामध्ये. त्याने एकदा मागे कॉन्फरन्स रूमकडे बघितले आणि मनातच सुस्कारा टाकत पावले सरळ पुढे टाकले. रात्री सायली, मोनिका आणि अंकितने एकत्र डिनर केले. रोहितला व्हिडिओ कॉल केला. काय यार, मला विसरून गेलात ना सगळे? रोहित रडके तोंड करत म्हणाला. तुला कसे विसरू रोहित, तू तर एकच नंबर. मोनिका बोलली.
हा काय एक नंबर? रोहित ती आपले काहीतरी मस्त कौतुक करेल विचार करून एक्साईट झाला ऐकायला. एकच नंबरचा आगाऊ आणि छटकुटा नमुना आहेस तू. मोनिका जोरात हसत म्हणाली. अंकित आणि सायलीही हसत होते. ए मोने, जास्त करू नकोस हां, समोर ये मग बघून घेतो तुला. रोहित तोंड वाकडे करत म्हणाला. नको बघूस, नजर लागेल मला तुझी. मोनिका तोंड दाबून हसत म्हणाली. तुला नजर लागेल? तुला? अगं नजर कुणाला लागते माहीत आहे ना? रोहित म्हणाला. हो, सुंदर असताना त्यांना. मैं इतनी सुंदर हूँ तो मैं क्या करू क्या करू. मोनिका गाणे म्हणत नौटंकी करत होती. माकडीन, पण असेच वाटते. सुंदर हूँ तो क्या करू क्या करू. रोहित खळखळून हसत म्हणाला. पण मोनिका त्याच्याकडे खाऊ का गिळू बघत होती. ओ गॉड, बास करा यार, आमचे हसून पोट दुखेल आता. अंकित हसत म्हणाला. खूप खूप मिस करत होतो रोहित तुला, तुझ्या मस्तीला. काश तू पण इथे असतास. सायली बोलली. हो ना यार, कोई नहीं, मी येऊन जाईल थोडे दिवसांनी तुम्हा सगळ्यांना भेटायला. रोहित बोलला. कशाला, आहेस तिथे बरा आहेस तू माकडा. मोनिका तोंड वेडेवाकडे करत म्हणाली. मोनू काय आहे हे, असे का बोलतेस गं त्याला? सायली बोलली. काय चुकीचं बोलले मी? मला तो माकडीन म्हणाला ना, मग तिची फ्रेंड माकडच असेल ना? मोनिका डोळा मारत म्हणाली. मोने, मोनू, मोनुडी, I really miss you. Rohit गोड आवाजात म्हणाला. मिस टू you काळ्या. मोनिकाही हसत म्हणाली. चौघांनी बराच वेळ गप्पा मारल्या. अंकित त्यांच्याशी फोनवर बोलतच त्याच्या घरी पोचला. अंक्या, सायलीला सांगतेस का तुझ्या मनातले? रोहित म्हणाला. नाही रे, अजून कुठं, तिचा नीट अंदाज येत नाही. अंकित म्हणाला. अरे तू विचारल्याशिवाय ते कसे कळेल? रोहित म्हणाला. ते आहे, पण तिला राग यायला नको ना रे. आपल्या सगळ्यांची इतकी चांगली मैत्री आहे. उगाच माझ्या मनातले सांगितल्यामुळं त्यात फूट पडायला नको असे वाटते रे मला यार. अंकित म्हणाला. नाही पडणार, ती खूप सेन्सबल आणि मॅच्युअर मुलगी आहे. पण तुला काय वाटते, होकार असेल का रे तिचा? रोहित म्हणाला. काहीच कळत नाही रे. क्लोज तर आहोतच आपण, पण नक्की फक्त ती मैत्रीण म्हणून हे नाते बघते की त्यापेक्षा जास्त काही त्याचा अंदाज आहे हे मला माहीत नाही. अंकित म्हणाला. ह्या मुलींच्या मनातले काढून घेणे लय अवघड काम आहे यार राव. रोहित म्हणाला. दोघे थोडा वेळ बोलले आणि फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जोरात काम सुरू झाले. पूर्ण दिवस कामातच गेला. अर्जुन आणि तिची काही भेट झालीच नाही. संध्याकाळी मोनिकाला नेमकी एक मीटिंग होती म्हणून तिला वेळ लागणार होता. त्यामुळं सायलीही तिच्यासाठी थांबली. अंकित त्यांच्या रूममेटचे काम होते म्हणून त्यांच्यासोबत गेला होता. मोनिकासाठी तसेही थांबायचे मग उद्या करायचे काम आजच थोडे सुरू करून टाकू म्हणून सायली तिच्या डेस्कवर लॅपटॉपवर काम करत बसली होती.
तिला प्रोजेक्ट रिक्वायरमेंटमध्ये काही डाऊट्स आले पण आता विचारावे तर कुणाला? तिची टीम निघून गेली होती आणि अंकितही नव्हता. तितक्यातच अर्जुन आणि शैलेश क्लायंट कॉल संपवून कॉन्फरन्स रूममध्ये आलेले दिसले. दोघे कामाचे बोलत तिथून जात होते. अरे सायली, तू अजून इथेच? टीम तर गेली ना? शैलेश म्हणाला तसे अर्जुनने बाजूला तिला बघितले. आ ओ म्हणजे माझी मैत्रीण आणि रूममेट मोनिका. तिची टीम मीटिंग सुरू आहे. मग तिचीच वाट बघत थांबली आहेस का? सायली बोलली. Oh I am see. मी तर निघतोय मग. See you tomorrow guys. Shailesh निघून गेला. अर्जुन आणि तिची एकदा नजरावर नजर झाली. तिने पटकन नजर फिरवली आणि परत लॅपटॉपमध्ये कामाचे बघत बसली. मध्येच तिच्या कपाळावर आठ्या पडत होत्या तर मध्येच अंगठ्याने कपाळावर खाजवत होती. अर्जुन बोलला, एनी इश्यूज? त्याचा आवाज आला तसे तिने नजर वर वळवली. सायली बोलली, विशेष असे नाही, पण हो काही डाऊट्स आहे. उद्या अंकितशी बोलेन. अर्जुन बोलला, No need, come in to my cabin. तो तिला पुढं काही बोलू न देत निघून गेला. ती तर तशीच थांबली. त्याच्यासोबतच एकटेच केबिनमध्ये जायचे म्हणून धडधड वाढली होती. पण जावे तर लागणारच ना. तिने आपला लॅपटॉप घेतला आणि त्याच्या केबिनमध्ये गेली. तो त्याच्या खुर्चीवर बसलेला होता. ती आलेली बघून त्याने दुसरी एक खुर्ची आपल्या बाजूला ओढली. अर्जुन बोलला, सीट. त्याने नजरेशी इशारा केला तसे ती अवघडून का होईना पण त्याच्या बाजूला जाऊन बसली होती. त्याच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती. त्याच्याशी बोलावं कसं तिला उमजत नव्हतं. त्यामुळे लॅपटॉपकडे बघत होती. त्याने टेबलवरची वॉटर बॉटल घेतली आणि पाणी पिऊन घेतले. अर्जुन बोलला, जस्ट फ्यू मिनिट्स. एक मेलला रिप्लाय द्यायचा आहे अर्जंट. तिने होकारार्थी मान हलवली. तो फटाफट टाईप करून मेल पाठवायचे काम करत होता. त्याची नजर समोर लॅपटॉपवर होती पण तिची नजर मात्र फिरून फिरून त्यांच्यावर जात होती. डार्क ब्ल्यू फॉर्मल शर्ट, त्यांच्या बाह्या फोल्ड केलेल्या होत्या. दाट केसांचा झुपका, आजची दुरडी दाढी ही त्याला जबरदस्त सूट करत होती. थोडासा दमलेला वाटत होता पण चेहऱ्यावर तडफदारपणा अगदी पुरेपूर. खूप जास्त हँडसम दिसत होता. तिला स्वतःच्या मनावर संयम ठेवणे अवघड झाले होते. नजर हटतच नव्हती त्यांच्यावरनं. बुद्धी त्यांच्याकडे बघू नकोस, अडकू नकोस, ओढली जाऊ नकोस परत परत बजावत होती. पण मन मात्र अजिबातच थाऱ्यावर नव्हते. एकटक बघतच राहिली ती त्याला आणि असेच अजून खूप खूप वेळ फक्त त्याच्याकडे बघत राहावे वाटत होते. अर्जुन बोलला, ऑलमोस्ट डन, 2 मिनिट्स.
मग बघूया तुझे इश्यूज. ओके? तो अचानक तिच्याकडे बघून म्हणाला तसे ती झटकन भानावर आली. डोळे श्वास घेऊन स्वतःला कंट्रोल केले आणि आता फक्त ती आपल्या लॅपटॉपकडेच बघत होती. तोच तिच्या गालावर थंड बोटांचा स्पर्श जाणवला. ती बावरली. दचकून त्याच्याकडे बघितले तर त्याने तिची खुर्ची आपल्या जवळ ओढली. तो तिच्या चेहऱ्यावर अगदी जवळ आला होता आणि एकटक तिच्याकडे बघत होता. त्याच्या नजरेने ती रोमांचित झाली. तो हलकेच तिच्या चेहऱ्यावर झुकला आणि तिच्या डोळ्यात पापणी ही न लवता बघत होता. तिच्या कानावर, गळ्यावर त्याची बोटे रेंगाळू लागली. तिला अंगभर शहारा आला. त्यांचा स्पर्श सहन न होऊन तिने आपले डोळे मिटून घेतले. साऊ. त्याने कानापाशी हळुवार साद घातली. तिने लाजून अजून घट्ट डोळे मिटून घेतले. सायली. त्याची परत साद कानावर पडली आणि तिचे गाल लाल लाल झाले होते. सायली. हॅलो. टेबलवर जोरात टकटक वाजत आवाज आला तसे तिने झटकन डोळे उघडले. तो तिच्यापासून अंतर ठेवून बसलेला होता आणि तिच्याकडे विचित्रपणे बघत होता. देवा, मी बसल्या जागी स्वप्न बघत होते का की काय? साऊ, मूर्ख, बेअक्कल, काय होते तुला ते जवळच असले की? डोकेच ठिकाणावर राहत नाही माझे. अशा काय विचार करत होते मी? तिची मनावरची चिडचिड सुरू होत होती. तो तिकडे कन्फ्यूज झाला होता. अशी का ही डोळे मिटून बसली होती? बरे वाटत असेल ना तिला? पण ती डोळे मिटून गालात हसत होती आणि तिच्या गालावर हलकेच लाल रंग चढलेला होता. Was she dreaming? कुणासोबत? अंकित? खरंच अंकितबद्दल तर नसेल ना? त्याला विचाराही घाम फुटत होता. आवडा गिळत त्याने स्वतःला कंट्रोल केले. Arjun sir, you okay? त्याचा घालमेलेचा चेहरा बघून ती म्हणाली. अर्जुन बोलला, I am fine. Let's start the work. Tell me काय इश्यूज, डाऊट्स आहेत? त्याने खूप प्रयत्नांनी स्वतःला नॉर्मल केले. तिने आपल्या सगळ्या शंका विचारल्या. तो खूप छान, तिला लवकर कळेल असे न चिडता अगदी छोटी छोटी गोष्टही समजावून सांगत होता. तिने काढलेले काही पॉईंट्स खरंच चांगले होते. त्याने ते तिला मेल करायला सांगितले टीमला आणि त्याबद्दल तो क्लायंटशी डिस्कस करेल असे सांगितले. तितक्यातच त्याला एक कॉल आला. अर्जुन बोलला, Yes, I am coming. त्याने बोलून कॉल कट केला. अर्जुन बोलला, सायली, तू आपण डिस्कस केला तो मेल पाठव, तोपर्यंत मी आलोच. स्वामींचे काहीतरी काम आहे. त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन आलो एक 5 मिनिटात. ओके? तिनेही होकारार्थी मान हलवली. तसे तो बाहेर गेला. तिला एकदम दडपण गेल्यासारखे झाले. मगाशी आपण त्यांच्याबद्दल करत असलेले विचार आठवून भयंकर लाज वाटत होती. पण आता तिने ते विचार झटकून कामाकडे लक्ष दिले. सगळे डिस्कस केलेले पॉईंट्स ड्रॉप करून तिने टीमला ईमेल पाठवला.
अर्जुन अजून आला नव्हता म्हणून तिने मोनिकाला मेसेज करून तिला अजून किती वेळ आहे विचारले. मोनिकाला अजून 15 मिनिटे आहेत वाचून ती जाग्यावरून उठली आणि केबिनमध्ये असलेल्या खिडकीजवळ गेली. रात्र झालेली होती, त्यामुळे रस्त्यावर नुसते गाड्यांचे प्रकाश दिसत होते. आता तिला या शहराची, ट्रॅफिकची, गर्दीची सवय होऊ लागली होती. तितक्यातच तिचा मोबाईल वाजल्याचा आवाज आला. रिंगटोन वाजत होती. बेखयाली में भी तेरा ही ख़याल आए, क्यों बिछड़ना है ज़रूरी ये सवाल आहे. तिने गरकन मागे वळून बघितले तर टेबलवर अर्जुनचा मोबाईल वाजत होता. ती तिथे गेली. रिंगटोन अजूनही वाजतच होती. तिने नज़दीकों की खुशी बेहिसाब थी, जिसमें फासले भी तेरे बेमिसाल आए. तिने मोबाईल हातात घेतला तर मोबाईलवर वॉलपेपर म्हणून तिचा आणि अर्जुनचा मिठीत असलेला सेल्फी होता. तिचे डोळे पाण्याने डबडबले ते बघून हृदयात कळ उठली. हुंदका आवरत तिने तोंडावर हातच ठेवला. तितक्यातच समोरून दार उघडून अर्जुन आला. तिच्या डोळ्यात भरलेले आणि टपटप ओघळणारे पाणी बघून घाबरून त्याने तिच्याकडे बघितले. मैं जो तुमसे दूर हूँ, क्यों दूर मैं रहूँ, तेरा गुरूर हूँ. तो हळूहळू चालत आला. तिला काही शुद्ध नव्हती. तो तिच्या मागे येऊन उभा राहिला. तरी ती अजूनही भरलेल्या डोळ्यांनी तो फोटो आणि रिंगटोन ऐकत होती. आ तू फासला मीठा, तू ख्वाब सा मीठा, तू ख्वाब तोड दूँ. ती सुन्न होऊन गेली होती. अर्जुन बोलला, सायली. तिने आवाज ऐकून घाबरून मागे बघितले. तो तिथे उभा आहे तिला माहीतच नव्हते. ती त्याच्या अंगावर धडकली. त्याने पटकन तिच्या कमरेभोवती एका हाताचा विळखा घातला आणि तिला पकडले. तिनेही घाबरून त्याचा शर्ट त्याच्या भारदस्त छातीजवळ मुठीत पकडला. ती घाबरलेली शांत झाली, पण डोळ्यातून पाणी येतच होते. अर्जुन बोलला, Are you okay? काय झाले आहे? त्याने हलकेच तिला अजून जवळ ओढले. त्याच्या चेहऱ्याच्या इतक्या जवळ आपला चेहरा बघून ती प्रचंड शहारली. श्वास लटकला. ती सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने आपली पकड अजून घट्ट केली तसे तिने मान वर करून त्याच्याकडे बघितले. ती इतक्या जवळ असल्यामुळं त्याला संयम ठेवणे अवघड होत होते. त्याच्या भावना उफाळून येत होत्या. काळीज जोरजोरात धडधड करत होते. नजरेतील भाव आणि हृदयातील प्रेम फक्त तुझ्यासाठीच आहे. कळतील का तुला कधीतरी माझ्या भावना, की माझ्या प्रत्येक श्वासांवर तुझेच राज्य आहे. एकटक तिच्या डोळ्यात पाणी बघत होता, पण रडून लाल झालेले तिचे डोळे त्याला बघवले नाहीत. त्याने आता तिच्या हातांकडे बघितले तर तिच्या हातात त्याचा मोबाईल होता. त्याने तिच्या हातातून आपला मोबाईल पटकन काढून घेतला. त्याचवेळी तिने त्याच्या हातातून बघितले आणि तिला शॉकच बसला, कारण अजूनही त्याच्या बोटात तिने आपल्या साखरपुड्याला घातलेली अंगठी होती. तो अजूनही त्या तुटलेल्या संपलेल्या नात्यातून बाहेर पडला नाही आहे हे बघून तिच्या हृदयात असंख्य वेदना झाल्या. अर्जुन, ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत म्हणाली. सायली अर्जुनला काय म्हणाली बघूया पुढील भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.